झाली बापा माझी तयारी उद्याची. आणि का हो साडी आहे म्हणून ना, साडी काढली का मग ते? साडी आहे ना, देतो मी तुम्हाला काढून. आता पाहतो मी त्याच्यात आहे ठेवल्या होत्या मी कोऱ्या साड्या आहे, चांगल्या साड्या घेऊन जा त्यातली एक ओटी भरासाठी. काय तू चांगला चटक रंगाची काढ जरा, हिरव्या रंगाची आहे काय? हिरव्या रंगाची असेल तर पाय, हिरव्या रंगाची नाही तर पिवळ्या रंगाची तशी दे. आहे ना हिरव्या रंगाचे, पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे आल्या साड्या राहते तशाच आहे ना त्या साड्या, त्यातली घेऊन जा, ओटी भरायला चालते ना. पण का हो बिचारे दिल्या साड्या देवीला चढवतं काय अजून तुझ्या आल्या साड्या? मी घेतो बाई, राहू दे मग तिकडेच घेऊन टाकतो ना मी एखादी साडी. सांग आजच हिच्या जवळून आणली असती तर बरं झालं असतं, करिश्माच्या जवळून. जाऊ काय मी पाहू काय करिश्माच्या घरी एखादी साडी घेऊन टाकतो, आणि नसेल तर मग पाहिन बाई मी तिथं, तिथं भेटते ना ओटीचं सामानही भेटते, साडी भेटते, सारंच भेटते. नाही मला असं वाटतं बिचारे घरची नाही ना, तिथंच घ्यावं एखादी.
तू मन नाही ना तर मग नको नेऊ ना घरची काय नाही तर तू एक काम कर, तिथं घेऊन टाक ना, तिथं दुकान आहे ना आजूबाजूला सारे दुकान आहे, तू रोटी साडी गिडी जे पाहिजे जशी पाहिजे तशी भेटन तिथं. हां काय मग आता काय जातं बाहेर नको जाऊ, आता राहू दे, आता उशीर झाला ना, आता कुठं जातं? हां घेऊन टाक ना, तिथंच घेऊन टाक एखादी, तिथं आहे दुकान मंदिराच्या आजूबाजूला सारे दुकानच दुकान आहे साडीचे, तिथं घेऊन टाक, ओटी भेटते, सारंच भेटते, साडी भेटते.
हा हो आई तसंच करा ना, तिथंच घेऊन टाका ना, पाहिजे तशा मस्त काठापदराचे भेटते, चांगल्या चुंदरीवाले भेटते. हां मस्त घेऊन टाका ना एखादी चुंदरी गिंदरी घेऊन टाका. हां आता करिश्माच्या जवळ एवढी नाही भेटणार पाहिजे तशी, तिथं सारे दुकानच दुकान आहे, तिथंच घेऊन टाका ना. हो तसंच करतो ना, तिथंच घेतो. चुंदरी भेटते, बरं झालं त्या चुंदरीची आठवण दिली का हो, वेणी गिनी गजरा चुंदरी हां सारं तिथंच भेटते. बरं मग माझ्या संग आता मी आता भरलं सारं, तांदूळ गिंदूळ घेतले, हळदी कुंकू घेतलं, ओटीचं सामान गिमान तर तसं मी आता घेतलं, नारळ गिरळ सारं त्याच्यात टाकलं आता. हां पाहतो मग बाई तिथंच पाहिन मग. हां राहू द्या मग तुम्हाला घरची साडी तसंही बरोबर आहे ना, आता आपल्याला द्यायला लावाय साड्या तेही बरोबर आहे तुमचं. काय उठत्यांना नका भरू, नवीन साडी घ्या.
कोण चाललं, कुठं चाललं? साडी गिडी म्हणजे कोणासाठी, कायच्यासाठी साडी गिडी पाहिजे?
नाही चाललं नाही कोणी कुठं, मी चालली उद्या अमरावतीला चालली मी अंबाबाईच्या दर्शनासाठी. तर म्हटलं ओटी गिटी भरा म्हणून मला ते ओटीसाठी साडीचं विचारून राहिली होती का, आता नव्या साड्या तर घरात आहे कोऱ्या साड्या, पण म्हटलं मग ते काय द्यावं नाही काय आपल्याला आल्या साड्या, तर मग तेच बोलून राहिली होती का उद्या तिथे एखादी साडी मग मी घेऊनच टाकतो ना, तिथं मंदिराजवळ भेटते साड्या. तर विजय तेच म्हणून राहिला आणि छाया तेच म्हणून राहिली की घरची काय नाही म्हणते तिथंच घेऊन टाका, मग तेच बोलून राहिलो होतो. उद्या पार्टी चाललो आम्ही बाया बाया साऱ्या.
असं बाया बाया चालल्या तुम्ही नाही उद्या अंबाबाईच्या दर्शनाला? अचानकच ठरवलं, सांगितलं नाही काही नाही, मला तर काहीच माहीत नाही.
हो मैं सांग आता अचानक म्हणजे आता आता तुम्हाला सांगितलं नाही, पण ते अहो ते आपले पैसे गिसे नाही काय गेले होते चोरी तुमचे, ते तुम्ही गेले होते पैसे काढायसाठी, मग ते स्टँडवर नाही काय तुमचे पैसे चोरले होते थैली, मग आता ते पैसे भेटले म्हटलं, म्हणजे मी नवस केला होता देवीले, म्हटलं आता जर ते पैसे गिसे भेटले आमचे पैसे वापस आले तर म्हटलं मग मी येईन म्हटलं दर्शनासाठी, ओटी गिटी भरण म्हटलं, असं नवस केला होता मी. आता पैसे तर नाही भेटले पण ते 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 दिलं ना ते हां ते टपरीने दिली काय मग, म्हणजे आता ते समजा आलंच समजा आपले पैसेच आले, तर मग म्हटलं मग आता नवस खायला ठेवावं नाही काय, लवकरच्या लवकर फेडून टाका, मग आठवण नाही राहत, लय दिवस झाले की मग ते भुलल्यासारखं होऊन जाते, मागं पडते मग ते गोष्ट. म्हणून म्हटलं का मग आता झालं ते सारं, आता आपला कापूसही गेला, आता जरासं निवांत आहे, जरासं वावराचं काम नाही, निचंती आहे जराशी, तर म्हटलं मग जा म्हटलं. मग मी सारीला विचारलं, तर त्या येतो म्हटलं ना, म्हणून मग आम्ही चाललो मग आता बायका बायका. आम्ही पार्टी जातो, 8 वाजता निघायचं आहे पार्टी आणि संध्याकाळपर्यंत वापस येतो आम्ही.
असं नवस केला होता नाही त्या पैशासाठी. बरं मग छाया तुम्ही चालली काय? कोण कोण चाललं म्हणजे सारेच चालले का तुम्ही?
नाही, मी नाही चालली बाबा, ऊन लय आहे ना, पिंकू मागा लागेल ना मग, म्हणून मी नाही चालली आता, नाही जात मी. आम्ही जाऊ ना मग आता, तसंही आम्ही गेलो गाडीवर जाणं होते अमरावतीले, जात असतो मग मी मंदिरात जात असतो ना आम्ही, तर मी आता नाही जात, पिंकू गिंकू मागा लागेल ना, लय ऊन आहे बाहेर. नाही नाही, लेकरं गिकरं कोणीच नाही आहे, कोणालाच नाही घेऊन राहिलो ना, कोणालाच नाही, कोणाचेच लेकरं नाही आणि कोणी नाही, आम्हीच आहे बाया बाया 5-6 जणी.
असं तुम्ही बाया बाया पाच सहा जणी. मग मी काय म्हणून राहिलो, आम्ही येतो ना. हां मी येतो. मला आता त्या नवसात माझे पैसे गेले होते ना, आणि नवस बोलून राहिले तर मग मी नाही पाहिजे काय नवसासाठी? सांग आता. हां माझे पैसे माझ्यासाठी त्या नवस बोलला, पैसे भेटले असं तसं, तर मग येईन म्हणून एकटी काय जातो, मग मी येतो. हां माझे मन आहे.
नाही तुम्ही काय येता आता, आता नका येऊ तुम्ही, आता सर बाया बायाच आहे ना, सर ठरलं आहे आता आमचं, आता तुम्ही आता नका येऊ, आपण अजून जाऊ ना. हा मी तुमच्या संग अजून येईन मग, जाऊ एखाद्या खेपीनं.
अहो मी काय म्हणून राहिलो त्या लक्षातच नाही येऊन राहिलो. नवस गिवस असं एकटीनं खेळत असते काय? जोडीनं खेळायला लागते ना, एकटीनं खेळतं का नवस? येऊ दे ना, तर आम्हाला कामं नाही आहे, बोर झालं माणसाची निरा बसू बसू. हां एवढे कामं झाले वावरा गिवराचे, आता जरासं वाटून राहिलं. आता चाललेच तुम्ही तर आम्ही येतो मग. हां ते ट्रॅव्हल बुडा आलाच होतं सांगासाठी, ट्रॅव्हल बुड्यानं सांगितलं मला, पहिलंच मला माहीत होतं तुम्ही चालले म्हणून. तिथं बसलो होतो आम्ही, तर ट्रॅव्हल बुड्याने येऊन सांगितलं म्हणे असं असं आहे म्हणे, असं जण चाललं म्हणे, बुड्याचंही मन आहे ना. मग चालतं काय म्हणे, माझं मन आहे म्हणे, गेलोच नाही म्हणे मी तर लय दिवस झालं म्हणे मंदिरात गेलो नाही, चला म्हणे चालले असतात त्या साऱ्या जणी. मग तिथं सारेच जण होतो आम्ही, मग सारेच जण म्हणे की हा जाऊ ना म्हणे, आपणही जाऊ. तर आता मग ते घरी गेले, आता ते कोणालाच काही माहीत नव्हतं तुम्ही चालले असं तसं, आताच ठरलं म्हणे तुमचं. तर मग आता जाऊ ना मग बापा, आम्ही तुमच्या संग आलो इथं, काय काय बिघडलं, काय काय अडचण काय? हां नाही मी म्हणून राहिलो का अडचण काय आहे?
सांग आता. हां वाटलंच मला, तिथं बसलं बुडा बसलाच होता ना तिथं, बुड्याने येऊन सांगितलं नाही असं असं चाललं म्हणून, पण कमलाबुडी कमलाबुडी नाही ऐकणार, येऊ नाही देत की कमलाबुडी त्याला. हां तिथं त्याचं तिकडे हे होतं पाठ होती म्हणून बसू दिलं नसतं नाही तर त्या बुड्याला तिथं. कमलाबुडी नाही येऊ देणार. तुम्ही एक काम करा, तुम्ही की आता काही मंदा मंदात करू नका. हां तुमचं काही आता मंदातच काही टेमना आणू नका तुमचं. हां आता आम्हाला जाऊ द्या, आमचं आमचं ठरलं आहे, आम्हाला जाऊ द्या आता, उद्या आपण जाऊ ना अजून, मी म्हणून राहील ना, मी तुम्हाला घेऊन जाईन अजून, आपण अजून जाऊ.
मी का पिंकू आहे का हो? मला पिंकू सारखं समजावून राहिली तू, आता नको येऊ म्हणून. मी का मागं लागलो का तुया? मागं लागून राहिलो का मी? हां आता नको येऊ, मग मी तुला घेऊन जातो. हां मला का पिंकू समजून राहिली का तू? पिंकू सारखी मला समजून राहिली का तू?
नाही बाई काय करावं बाबा आता, सांग आता, उद्या पार्टीच निघा लागते आता ह्या माणसाचं. हां आता कोण कोण येऊन राहिलं आणि कोण नाही येऊन राहिलं सांग आता, आता काय अजून साऱ्याच्या घरी जाऊ काय आता विचारासाठी? हां कोणाचं काय झालं काय नाही म्हणून काय बापा म्हणतातच आणते बापा हे माणूस तर बस निरा ऐका ना जरासं. हां ऐकतच नाही, निरा ऐकत नाही.
आमचं सारीचं बोलणं झालं, आम्ही उद्या तुमच्या संग येऊन राहिलो, तुम्ही पुढं पुढं राहा, आम्ही मागं मागं राहतो, आमचं काही तुम्हाला त्रास नाही आहे कोणत्या गोष्टीचा. हां आम्ही आमचे आमचे तिकीटं काढू, आमचे आमचे आधार कार्ड घेऊ, सगळं करू आम्ही, तुम्ही तुमचं करा. काय म्हणजे काय अडचण काय? नाही नाही काय म्हणून राहिली, अडचणच काय? मला तर वाटलंच नाही तू नाही म्हणशील म्हणून. नाही म्हणाच काय लागते? हां तिथं सारे बसले होते, सारे जण म्हणे हा चला म्हणे आपणही जाऊ, इथून उठा, एसटीत बसा, एसटीतून उतरा, डेपोत उतरा आणि त्या देवीजवळ जा, दर्शन घ्या, जेव्हा खावा आपल्या घरी वापस या, दुसरं आहेच काय? काय तुम्ही बायका.
शांता अ शांता नाही बाई, कमलाबाई का हो, काय झालं हो? अहो झालं गेलं काही नाही, म्हटलं मी येत नाही उद्या, सांगासाठी आली तुले. हा म्हटलं पाहिजे अजून तुम्ही वाट पाहून नाही आली म्हणून सांगायला आली, मी येत नाही उद्या. नाही काऊन कमलाबाई काय झालं हो? काऊन नाही येऊन राहिले तुम्ही? चल ना. मी येतच नाही ना, मी येतच नाही. ए बुडकं मागा लागलं ना. हा मी येतो म्हणते, सारेच जण चालले म्हणते. हा शांताराम येऊन राहिला म्हणते, सारेच जण येऊन राहिले, मी येतो म्हणते. हा निराबाई डोकं खराब केला बुड्यानं. नाही बे सांगत. अहो हे आल्यापासून यायचं तेच सुरू आहे, मी येतो म्हणते सारेच जण येतो म्हणते आम्ही. हा याने तिथं बसल्या बसल्या ठरवलं हो की यायला समजलं आपण चाललो म्हणून, तर येणं ठरवलं की याच्या संग आपणही जाऊ म्हणून. आता हे मी याच्या संग तेच बोलून राहिली होती की तुम्ही काय लिहून राहिले म्हटलं, आम्ही बायका बायकाच चाललो, तुम्ही नका येऊ, ते ऐकूनच राहील ना, येतोच म्हणते. ते काही असं बाबा आम्ही येत नाही हो, आम्ही येत नाही, या बुड्या संग मी नाही येत. हा एक तर बुड्याला घेऊन जाय ना तर मला घेऊन जाय. नाही बे सांगा तर सारं ठरवलं एवढं मोठं. हा जाऊ द्या ना, तर काय होऊन राहिलं, चला तुम्ही चला, ते येऊ द्या. हा चला सारे जण चला. आता काय आता नाही म्हणून राहिले आता काय नाही म्हणून काही फायदा नाही, आता ते हावस म्हणून राहिले येतच म्हणून राहिले, ऐकून नाही राहिलं तर काय नाही किती म्हणता आता. येऊ द्या ना, येऊ द्या, काय होते मग आता जाऊ द्या. काय बापा शांताराम भाऊ आम्ही चाललो होतो बायका बायका, आता माणसं गिणसं कायच पाहिजे होतं संग अकात निरा.
पण हे अकात आहे म्हणते, कायचं अकात आहे आमचं आता सांगा आता आम्हाला काय काखेत घेऊन जावं लागते का डॉक्टर घेऊन जावं लागते? हां काय आम्ही काय लहान लेकरं आहे, बोट धरायला लागते आमचं? तुमच्या संग संग येऊन राहिलो फक्त. तिकीट मी माय काढतो, मी सर थैली गेली मी घेतो ना, काहीच अकात नाही. माया कोणता अकात आहे? हां तुमच्या संग आहे का नाही असं राहीन मी, काही अकात नाही आहे मायावाला. पण मी तेच म्हणून राहिलो का एवढं नाही नाही म्हणायचं कारणच काय, काय कारण आहे एवढं? हां तुम्ही बायका बायका काय माणसं माणसं काय, सारे घरातलेच आहे ना आपण, ते दुसरे का कोणी नाही म्हणायचं एवढं कारणच काय?
नाही बी नाही काय म्हणून राहिलं कोणी, पण आता आमचं आमचं ठरवलं होतं आम्ही बाया बायाचं वाटते ना कधी कधी का फक्त बाया बायाच जा, आता घरी येते दारी येते सारं निरा म्हणून म्हणून राहिली होती. बरं जाऊ द्या मग आता, मग आता पाहिजे आपण 8 वाजता निघू. हा ठरल्यासारखं जे येऊन राहिले ते येऊन राहिले. आता आता मी काही कोणाच्या घरी गिरी जात नाही बापा विचारासाठी. हा जे येऊन राहिले ते येऊन राहिले, तर उद्या पाहू आता कोण कोण येतं.
बापा एवढ्या पार्टी 8 वाजताच, 8 वाजता जाऊन काय करतो तिथं? मंदिरच तो उघडत नाही एवढ्या लवकर. मी काय म्हणून राहिलो की डब्बा गिब्बा करायसाठी जरासं टाईम लागते ना, टाईम नाही लागणार काय? मग 9, 9:30, 10 वाजता सांगा जरासं. हां निघू घरातून, काही लय दूर जायला लागते काय?
नाही बाई सांग आता, हा पायटी उठून थापा आता भाकरी थापा. हा घ्या आता डब्बे डब्बे करा आता आकार. नाही बी सांग आता आम्ही शिदुरी नव्हतं नेऊन राहिलो उद्या, आम्ही ठरवलं होतं का तिथं मंदिराजवळच काही खाऊ म्हटलं होतं. सांग आता पायटी शिदुरी करा, डब्बा घ्या लागते की बाहेर खाऊ ना काहीतरी, आता जाऊ दे ना तर राहू दे ना आता एखाद्या दिवशी, रोजच तर असते शिदुरी.
नाही शिदुरी घे ना, माझ्यासाठी घे, तुला तर माहिती आहे ना मी खात नाही बाहेरचं काही, मला त्रास होते म्हणून. हां काही नाही, जरासं 2-4 पोळ्या घे ना, बेसन गिसन घे करून, लय मोठं नको करू वाटल्यास, पण माझ्यासाठी घे जरासं.
हा सांग आता एखाद्या दिवशी खाल्लंही बाहेरचं तर काय होते बापा, आम्ही आहे ना सारे संगच आहे आता. हा चांगलं जेवण घेऊन घेऊ ना तिथं, वाटल्यास घरी येऊन जेव्हा अजून रात्री जरासं खा जा बाहेरचं.
नाही ना शांता, तुला माहीत नाही का मग किती अकात होते माझ्यावाला? तुला तर माहीत आहे बाहेरचं खाल्लं की मग कसं होते म्हणून. नाही पचत ना मला, आता काय करू आता, पचतच नाही ना. मी तर कुठे गेलो तर घरून खाऊनच जात असतो. हां नाही तर मग घरी येऊन जेवतो. मग राहू दे पण असं घेत तर मग मी रात्री जेवण घरी येऊन, पण मी बाहेरचं काही खाणार नाही. पाय मग तुला घ्या वाटत असेल तर घे, नाही तर मग मी जाऊ दे, मग काही नाही, मग जेवण ना, मग मी रात्री येऊन जेवण घरी.
नाही बे सांग आता घरी येऊन काय दिवसभर काय उपाशी तसंच फिरान किती ते बापा, घ्यास लागन ना मग. घेतो कमलाबाई, मी घेतो शिदोरी. नाही बे सांग बाप्पा, आता घ्यास लागन नाही शिदोरी आता.
घेऊन टाका जराशी, नाही काय काही वाटलं तर तिथं मग अजून नाश्ता गिश्ता करता येते ना, घेता येते, बाहेरचं घेता येते. तुम्हाला वाटलं काही तुम्ही ते तिथं घ्या, दुकानच दुकान आहे सारे. का बाकीचे सांगा लागेल ना मग, त्याला विचारणं कसं काय घेऊन राहिलं शदऱ्या का नाही घेऊन राहिला, काय करून राहिला तर मग. आता मी पुष्पाला फोन करतो आणि गंगाला करतो, इंदिराला करतो. जाता जाता तुम्ही फक्त मग आता हेमा बाई, हेमा आत्या बाईले आणि सुनंदाला विचारून घ्या काय म्हणून राहिले तर सांगा त्याला असं असं आहे म्हणा, आता शिदोऱ्या घ्या म्हणून. हां सांगून द्या ना, बरोबर 8 वाजता निघायला सांगा हो, 8 वाजताच बिलकुल, जसं आपलं ठरलं आहे तसं. बरं बापा काय चवायचं, मी तर म्हणून राहिले मी येत नाही म्हणून. हां मी म्हणत नाही करून राहिले यासाठी, यावंच वाटून राहिलं मला. नाही नाही हो, आता असं नका करू, चला ना आता जाऊ द्या, आता घेऊन टाकू काय शिदोऱ्या. 4-5 जास्त काही घेता आपापल्या पुरतं घ्या, तुमच्या दोघांचे 4-5 पोळ्या भाजी, आमच्या 4-5 पोळ्या भाजी. जास्त काही घेऊ नका, वाया जाते मग. तिथं घेता येते ना काही लागलं तर अजून.
मग इथं एखादीच पोळी असते, एक पोळी सकाळी असते आणि एक पोळी रात्री असते. मी जेवतच नाही जास्त, एखादी पोळी लय झाली मला.
एका पोळी नव्हते म्हणते, हा दिवसातून 3 खेप खाते हो माणूस, हा एका पोळी नव्हते म्हणते. पोलीस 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 सुरूच राहते दिवसभर. <laughs> पाय बात. बरं चलो शांत, जाता जाता मी इले सांगून देतो, ह्या दोघीला सांगतो आणि का हो इले सांगा लागेल ना आपल्या शिलाले. हा शिलाला सांगून देतो का मी, का तू फोन करतो? नाही मी करतो ना फोन करतो, सारीला फोन करतो, तुम्ही फक्त जाता जाता ह्या दोघीला सांगून द्या. नाही तर काय, तो एक दिवसही चैन नाही बापा, म्हटलं तर चांगलं पाहिजे उठू, हा तयारी गियारी करून चाललो जाऊ, काय तर स्वयंपाक नाही काही नाही, उद्या वावर नाही ना स्वयंपाक नाही. आता आहेच ना, आता पाहिजे उठा थापा आता भाकरे. हा रोजच्या सारखं बिलकुल, म्हणजे आता काय आहे काय दुसरं काहीच नाही. हा जसं रोज असते तसंच, काही जीवाला चैनच नाही ना, चैनच नाही रा. नाही जाऊ दे बापा, आता आता जास्त बोलून काही फायदा आहे काय? हा आता जे करायला लागेल ते करावंच लागेल, घेऊन टाका आता. हा या मग पाहिजे तिथं बरोबर. नाही तर काय तो कुठे निरा मंदा मंदात मंदा मंदात मंदा मंदातच करत आहे बापा हे माणसं. नाही बी, तुमचं काय वय आता मंदातच? कोण सांगितलं तुम्हाला? हा कोण तुम्ही काय लिहून राहिले? माणसं नाही ना संग, बाया बाया आहे ना सारे, तुम्ही काय लिहून राहिले?
अहो माणसंही आहे ना, शांतारामनं सांगितलं ना आपण जाऊ म्हणून. शांतारामले माहिती आहे ना, शांतारामनं सांगितलं सारेले. हां शांतारामनं सारेला सांगितलं उद्या आपणही जाऊ म्हणे, ठरलंय ना त्याचं. शांतारामनं तर म्हणे ठरलंय म्हणे सारं म्हणे. हां उद्या सारेच जण जाऊ म्हणे आपण. हां आपल्याच बाया आपलं आपलं आपण चाललो जाऊ म्हणे सारे जण दर्शनासाठी, म्हणून म्हणून राहिलो मी.
नाही बी, शांत तर म्हणे कोणालाच माहित नाही म्हणे. हा तुम्हाला सांगून राहिले म्हणे, पहिले आपलं ठरवून घेऊ म्हणे, मग सांगतो म्हणे घरी. ते तर म्हणे कोणालाच माहित नाही म्हणे, शांतारामला कुठून माहित पडलं मग?
आता ते नाही माहीत मला कुठून माहीत पडलं आणि काय पडलं. शांताराम म्हणे तुम्ही पार्टी तयारी करून स्टँडवर या म्हणे, 8 वाजता आधार कार्ड पैसे गिसे घेऊन तिथे या म्हणे. या बायकाही दर्शन घेते ना, आपणही दर्शन घेऊ म्हणे. आता काही काम नाही म्हणे, काही नाही म्हणे, जरासं का आता निसंती आहे म्हणे, टाईम आहे म्हणे, तर जाऊ म्हणे. म्हणून मग म्हणून राहिलो. आता तुम्ही चालले, आता आमचं काय अडचण काय आमची? हां सांगा आता तुम्ही बायका बायका गेल्या काय ना आम्हाला घेऊन गेल्या काय, काय आहे काय, काय अलग गोष्ट आहे काय? हां येऊ आता येऊन राहिले सारं येऊन राहिले, म्हणून मी म्हणून राहिलो का मी येतो म्हणून.
नाही बे सांग आता अडचण कायची अडचण? आता बायका बायकाचं ठरवलं होतं, जाऊ म्हटलं होतं, आमचं जरासं हिंडणं फिरणं होईल म्हणून आम्ही बायका बायकानं ठरवलं होतं. माणसाचं माहीतच नव्हतं मला माणसं येऊन राहिले म्हणून. सांग आता शांतानं काही सांगितलं नाही, फोन गेले नाही आला शांताचं, कैसा ठरलं आणि काय ठरलं ते तर म्हणे कोणालाच माहित नाही म्हणे. आता घरी जाऊन सांगतो म्हणे सारं असं असं आहे म्हणून. नाही शांतारामला कुठून समजलं बाबा?
नाही बी, पाहता पाय म्हणून म्हणून राहिली होती ना. लेकरं गिकरं नाही रे बाबा संग. किती ऊन आहे बापा बाहेर, एवढ्या उन्हात चालता काय तू? लय ऊन लागते ना, भल्ली ऊन आहे. काय ले रे? नाही आजी, आजी मी येतो त्या संग. हा मी येतो आजी, मी येतो. दादाला नेशील तर मग मला ने, मी येतो. नाही बी, सांग आता बापा, लेकरं गिकरं कोणीच नाही ना, निरा बाया बाया चाललो होतो आम्ही. म्हणतात तसे माणसं घुसले ना, आता हे लेकरं मागं लागून राहिले, काय करा बाबा. हा सांग आता, मी म्हटलं होतं आम्ही दोघे जणी जातो आणि तुम्ही हाय म्हटलं घरी लेकराला पाहायसाठी. सांग आता, तुम्ही येता म्हणून राहिले, लेकराकडे कोण लक्ष देईल? हे बाई.
अतुल काय झालं रे, कायचा कल्ला होय?
नाही सांग आता कसं करतो आता? सांगते बाबा बिचारे येतो म्हणून राहिले. हा सारे माणसं येऊन राहिले म्हणते, मला माहीतच नव्हतं, बाय बायच ठरलं होतं, माणसाचं कैसं ठरलं आणि काय बिचारे काहीच माहित नाही ना. सांगा त्या लेकरं मागं लागून राहिले आणि ते बाबा येतो म्हणते. सांगा आता केवढं ऊन आहे बापा भाई, एवढ्या उन्हात हे लेकराला घेऊन जाणं बरोबर आहे काय? ऊन गिन लागलं, बिमार गिमार पडले काय रे बाबू? हा सांग आता कसंच करा आता.
काय रे, कायचं होय रे तुझ्या? हां निरा ऐकत नाही, सांगून राहिली ना आजी का ऊन आहे, ऊन आहे ना, लय ऊन आहे बाहेर. मी रोज जातो बाजारात, मला माहिती आहे ना. हां तुला सहन होते का ते ऊन? ऊन घेऊन लागलं, बिमार गिमार पडलं तर काय करशील मग?
नाही बाई सांग आता, हा चपल्या बसासाठी चालला का रे तू? आई तुम्ही दोघं जण जा, बाबा तुम्ही जा. आता ते माणसं येऊन राहिले म्हणते, तर मग जा ना तुम्ही दोघं जण जा, मी नाही येत, मी घरीच थांबतो. मी जाईन मग एखाद्या वक्ती, मी जाईन ना, अजून आहे आता पुढं काम आहे, मी जाईन मग. बाबू आपण मग जाऊ रे. हा आता आजीला जाऊ दे, मग पाणी गिनी पडलं की मग जाऊ आपण.
मी आजी संग जाणार आहे उद्या, मला जायचंय. मी आजी संग उद्या अमरावतीला जाणार आहे. आजी, मी तुझ्या येणार आहे.
आजी मी येतो, दादाला नेऊन राहिलो तो. आम्हाला मी येतो बाबा, आई मी जातो. मी बापा पोरगं ऐकते का हे? नीरा ऐकत नाही. हा कसं जातं पाहतोच रे मी, पाहते तुझ्या. हा पाहतो, तुम्ही दोघं जण तयारी करा आणि चालले जाऊ द्या, याला पाहतोच मी आता उद्या. बाई जात नाही होतो, असं कसं जाते पाहतोच मी. हा तू त्याच्यासारखी आहे का हो तो? मॅट आहे ना तो, ऐकते का तो? मॅट तोंडाचा कोणाचंच नाही ऐकत तो, किती काही सांगा त्याले, आपलीच लावते तो. हा तुला घेऊन जा ना बाई मी, मस्त गाडीत जाऊ आपण बाबाच्या. हा जाल त्याला जायचं तुमचं जाऊ दे. हा तू नको जाऊ, ऊन लय बापा, ऊन गिन लागत. हा ऊन लागते मग, मग इंजेक्शन घ्या लागते मोठे मोठे, जाऊ दे त्याला, जाऊ दे.
ऊन लागलं की इंजेक्शन घ्यायला लागते म्हणते. कांदा असतो ठेचते, कांदा लावते, कांद्याचा रस टाकते ना, नाकात टाकते, कानात टाकते, डोक्याला लावते. मला काय माहित नाही की मला सांगून राहिली इंजेक्शन घ्यायला लागते म्हणते. का आजी, ऊन लागलं की कांदा लावत असते ना? आणि कांदे ठेवून ना मी सांग, खिशात कांदे ठेव जा, तुम्ही दोघं जण ठेव जा, मी ठेवून. हा खिशात कांदा ठेवा लागते, ऊन नाही लागत मग.
बाई चल हो, त्याचं नको ऐकू, घेऊ दे त्याला इंजेक्शन लागू देऊन आणि त्याला नेतो मग डॉक्टर जवळ आणि चांगले इंजेक्शन देतो त्याला दोन चार. हां चल चल झोपू आता आपण. काही त्याला जायचं असेल तर जाऊ दे बापा, आपल्याला काय करायला लागते नाही का हो? आपण जाऊ मस्त गाडीत जाऊ बाबाच्या.
हा मी बाईला मस्त गाडीत घेऊन जाईन. हां मस्त मग भात देईन. चलो बाई.
हो सोनू, आता येऊ नको तू, लय ऊन आहे बाहेर. ऊन लागते लहान लेकराला, ऊन लागते ना. हा इंजेक्शन गिंजेक्शन घ्यायला लागते, मग आई बरोबर सांगून राहिली. हा तू बाबा संग जातो मग. हा मस्त भात बितकं घेतो मग, गाडीत जातो मस्त बसून. मज्जा सोनूची.
काय आहे केवढा बेसरम आहे बापा. हा याला बोला काही म्हणा, याला याला काही वाटतही नाही ना, त्याला रागही नाही आहे ना, त्याला काही वाटतही नाही. अजून म्हणते माझी आहे म्हणते सोनूची म्हणते, हा आई बरोबर सांगून राहिली म्हणते, लहान लेकराला ऊन लागते म्हणते. हा हा लय मोठा झाला, आबा झाला हा, याला ऊन नाही लागत.
चल ना, चल आता बाई, चलो झोपा आता तुम्ही झोपा, पायटी उठा लागेल ना मग. हां चला मग.
मी चाललो होते अमरावतीले, अंबाबाईच्या दर्शनाले. मस्त मी खाईन वडा, खाईन मी वडा.
वडा खाली येऊन राहिला का बी तू? हा चपलीचं राखण करायला येऊन राहिला म्हणतो ना, वडा खाली येऊन राहिला का तू?
राखण नाही कर, वडा खाईन. आता तुम्ही मंदिरात जा, दर्शन गिर्शन घ्या, बसल्या बसल्या चपल्यावर नजर ठेवा, वडा गिळा देऊन टाकजा माझ्याजवळ. बसल्या बसल्या मी वडा खातो आणि राखणही करतो, दोन्ही कामं होते ना. आजी मला ते हे द्याजो, चुस्की चुस्की द्याजो मला.
होय, चुस्की कायची बाबा, कायची चुस्की रे?
चुस्की गोला गोला आईस गोला, रंगी बेरंगी. हा मला द्याजो एक घेऊन.
चुस्की खाऊन राहिला तो, वडा खाऊन राहिला, चुस्की खातो म्हणते.
बाई तुझ्यासाठी मी उद्या आणतो बाजारातून. मला सांग बरं तुला काय काय पाहिजे, सगळं आणतो मी तुझ्यासाठी. आईस्क्रीम आणू का त्यासाठी? उद्या आईस्क्रीम आणतो मी मस्त. हां आपण आईस्क्रीम खाऊ घरी बसून मस्त.
हो बाई बाबा आणते ना, बाबा आणते त्यासाठी आईस्क्रीम आणा हा, चांगलं मस्त मोठं आईस्क्रीम आणा उद्या बाईसाठी.
सोनू जरासं ठेवतो माझ्यासाठी, हा फ्रीजमध्ये ठेवून देतो जरासं.
मी नाही जाणार, मी सगळं खाऊन टाकू. तू मग माझ्यासाठी चुस्की आण, मग तू चुस्की आण, मग मी तुला आईस्क्रीम देईन.
आणतो ना मी चुस्की आणतो, तू माझ्यासाठी आईस्क्रीम ठेवतो.
केवढा बदमाश आहे रे तू. हा तिथून तू चुस्की आणतो तिच्यासाठी, कशी आणशील रे? चुस्की आणता येते का घरी? काही सांगून राहिला तिले, भल्ला बदमाश आहे बाबा.
आणतो ना मी, बरोबर आणतो. बाई माझ्यासाठी ठेवतो आईस्क्रीम, हा मी आणतो त्यासाठी चुस्की.
चला बाबा, हा काय ऐकते काय? चला बाई, चला बाबा, झोपा आता, झोप रे, जाय रे झोप बरं आता.
आजी बायटी उठव मला, बाय मग. हा मी येतो, बायटी उठव मला.
झोप ना बे तू, झोप ना, पायटी उठवतो तुले मोठा आला. हा झोप तू बरोबर आता, जाय बरं झोप बरं आता तू.
नाही बी सांग आता, माणसं येईन पोरगं येईन काय बापा, चांगलं बायका बायका चाललं होतं, मंदा म्हणतात लय मंदा म्हणतात करते बापा लोक.